नमस्कार, मी प्रेरणा जाधव. जेव्हापासून मला डोळ्याचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे तेव्हापासूनच मी इथं नंदादीपमध्ये दाखवते. कॉन्स्टंटली चष्मा यूज करते, तरीसुद्धा चष्म्याचा नंबर हा कमी होण्याऐवजी सतत वाढतोयच. डोळ्याचे प्रॉब्लेमसुद्धा भरपूर फेस करावे लागत होते. मग आम्ही डॉक्टर सौरभ पटवर्धन सरांना कन्सल्ट केलं याबाबत. सरांनी आम्हाला IPCL सर्जरीबद्दल कन्सल्ट केलं की या सर्जरीनंतर कंप्लीट चष्मा रिमूव्ह होतो. अगदी 15 दिवसातच माझी सर्जरी पूर्ण झाली आणि सर्जरीच्या आधी थोडंसं मला नर्वसनेस वाटत होता, पण डॉक्टर सौरभ सरांनी इतकं इझिली माझी सर्जरी केली की मला त्याचा काहीही त्रास झाला नाही. डॉक्टर सौरभ सरांमुळेच मला एक नवी दृष्टी मिळाली आहे आणि कायमसाठी माझी चष्म्यापासून मुक्तता झालेली आहे. आणि इथला संपूर्ण स्टाफसुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि अतिशय प्रेमळ आहे. तर thank you so much to all of them. आणि तुम्हालाही जर का माझ्यासारखी कायमसाठी चष्मा घालवायचा असेल तर तुम्ही अवश्य नंदादीप नेत्रालयाला भेट द्या. Thank you.